श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, मकर संक्रांत या दिवशी एकादशी आलेली आहे. मग आता एकादशी आणि मकर संक्रांत या दिवशी आपण काय करावे तसेच काय करू नये, कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता एकादशी तिथी म्हटलं की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा करण्याचा दिवस, कारण की एकादशी तिथी भगवान विष्णू यांना समर्पित असते. मग या दिवशी आपण भगवान विष्णू यांची सेवा करत असतो. तसेच बघा, आपल्याला 12ही महिन्यातील समजा प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात. मग काही कुटुंबामध्ये प्रत्येक सदस्याला एकादशीचे व्रत असते. मग या एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांची आपल्याला सेवा, उपासना तसेच व्रत आपल्याला करायचे आहे. पण त्यासोबत आपल्याला काही नियमांचे पालन देखील करायचे आहे. आता एकादशी आहे, मकर संक्रांती आहे, मग या दिवशी आपल्याला बघा तांदळाचं अजिबात सेवन करायचं नाही. मग तुम्हाला उपवास असेल किंवा नसेल. आता बघा, घरामध्ये समजा आता काही भागामध्ये मकर संक्रांती म्हणलं की स्वयंपाक देखील बघा आपापल्या गावच्या समजा पद्धती त्यानुसार असतो. मग आता आमच्या भागामध्ये तर पुरणपोळी असते. मग आपण अगदी पुरणपोळी जरी केली तरी देखील आपल्याला भात जो आहे तर तो बनवायचा नाही. मग ज्याचं एकादशीचं व्रत आहे त्यांनी अगदीच बघा रताळे, खिचडी, बटाटा यासारखे पदार्थ खाऊ शकतात. तसेच फळं, दूध, चहा, कॉफी. पण आपल्याला उपवास असेल किंवा नसेल तरी देखील काही नियमांचं पालन करायचं आहे. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये कांदा लसूण विरहित स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करा. सात्विकच अन्न ग्रहण करण्याचा प्रयत्न करा. या पौष महिन्यामध्ये सूर्याची उपासना करण्याला खूप महत्त्व असतं. त्यामुळे बघा, हा जो म्हणजे या महिन्यामध्ये अगदी म्हणतात स्वर्गाचे दरवाजे उघडे असतात. मग त्यामुळे आपल्याला सूर्यनारायणाची देखील पूजा करायची आहे एकादशीच्या दिवशी. आणि आपल्याला घरामध्ये भात खायचा नाही. तसेच बघा, कांदा, लसूण, मसुराची डाळ तसेच जरी समजा आता आपल्याला उपवास असेल किंवा मग संक्रांत जरी असली तरी स्वयंपाक करता हे करता घरामध्ये जरी सकाळचा जरी स्वयंपाक करायचा असला तर त्यामध्ये बघा आपल्याला कोबी, मुळा यासारख्या भाज्या आपल्याला बनवायच्या नाहीत. आता असं होत नाही की आपण सकाळी सण आहे म्हटलं, आता पुरणपोळ्या बनवायच्यात म्हटलं की आपण का दिवसभर आपण राहतो, पण आपल्या मुलांसाठी, आपल्या घरातील समजा वयस्कर मंडळी यांच्यासाठी आपल्याला स्वयंपाक तर जेवणासाठी करायचाच असतो. मग त्यामध्ये आपल्याला या ज्या भाज्या आहेत त्या वर्ज्य करायच्या आहेत. ह्या नियमाचं आपल्याला पालन करायचं आहे. मग आता बघा ज्यांना कोणाला एकादशी नाही त्यांनी अगदी बघा मिक्स भाजी भोगीच्या दिवशी देखील खातात, तर काही भागामध्ये संक्रांतीच्या दिवशी देखील खाल्ली जाते. मग तुम्ही या दिवशी आपल्याला गाजर खायचं आहे, तसेच वाटाण्याच्या शेंगा, हरभरा, एकमेकांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ वाटून आपल्यातील समजा जो काही समजा आबोला असेल, वाद असतील ते मिटून एकमेकांना तिळगुळ देऊन एकमेकांसोबत गोड बोला असं आपल्याला म्हणायचं आहे. तसेच बघा आता एकादशी आहे, मग या दिवशी तुम्हाला जर संक्रांत आहे त्यामुळे जर समजा तुमचं आता हे जे व्रत आहे हे 12 महिन्याचं आपलं व्रत असतं, त्यामुळे आपल्याला संक्रांती जरी असली तर हे एकादशीचा उपवास जो आहे तर तो सोडायचा नाही, तो आपला कंटिन्यू चालूच राहू द्यायचा आहे. तर अशा प्रकारे बघा मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही नियमांचं जे काही पालन आहे ते करायचं आहे. आता तसेच बघा प्रत्येकच वर्षी संक्रांती देवीनं ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तो रंग आपला वर्ज्य असतो. मग संक्रांती देवीने यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, तर मग आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो अजिबात पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते घालायचे नाहीत संक्रांतीच्या दिवशी. आणि मग तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाचे वस्त्र जे आहेत तर ते घालू शकतात. आता बांगड्यामध्ये जर म्हटलं तर तुम्ही पिवळ्या आणि काळ्या रंगाच्या बांगड्या संक्रांतीला घालू नका. मग बाकी तुम्ही जर समजा जास्तीत जास्त शुभ रंग जर कोणता म्हणताल तर तुम्ही हिरव्या रंगाचा बघा, आपण सर्वच महिलांना माहिती आहे हिरव्या रंगाचा चुडा, मग तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या जी आहेत तर त्या नक्कीच आवर्जून हातामध्ये दोन दोन तरी घालण्याचा प्रयत्न करा अगदी बघा या संक्रांतीच्या दिवशी. तसेच बघा आता संक्रांत म्हणलं की आपल्या महिला वर्गाचा हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो. मग आणि संक्रांत म्हणलं की स्नान आणि दानाला एक विशेष महत्त्व आहे. मग आपल्याला वाण म्हणून देखील अशा काही वस्तू द्यायच्या आहेत जेणेकरून आपल्याला काहीतरी दान केल्याचं पुण्य प्राप्त होईल. तर बघा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीला कोणत्या नियमांचं पालन करायचं, कोणत्या चुका होऊ द्यायच्या नाहीत. आता दान करायचं आहे म्हटल्यानंतर बघा तुम्ही खिचडी दान करू शकतात, पण आपल्याला घरामध्ये भात, तांदळापासून बनवलेले कोणतेच पदार्थ खायचे नाहीत. तसेच आपण गरजूंना समजा तुम्हाला जे यथाशक्ती दान करणं होतं ते तुम्ही दान करा. आता संक्रांती देवी पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे खीरच आहे, त्यामुळे आपल्याला खीर देखील बनवायची नाही. अगदी उपवास जरी नसला तरी देखील घरामध्ये तांदळाचे पदार्थ अजिबातच खाऊ नका. कारण की बघा, आपण जेवढे नियमाने सगळ्या गोष्टी करू तेवढ्या म्हणजे आपल्याला अधिक पुण्य प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.